नमस्कार. भारतातील पहिलं मानाचं हिंदकेसरी पुसेगाव हिंदकेसरी मैदान आज पार पडतंय पुसेगाव या ठिकाणी. या मैदानात कोण कोण गट पास होऊन सेमीसाठी पात्र झाले? तर गट क्रमांक 1मध्येच रायफल 8181 आणि भावऱ्या वर्सेस बुलेट आणि बलमा काटाकीरशी लढत झाली आणि या लढतीचा निकाल पब्लिकने पळून बुलेट आणि बलमाने निकाल घेतला आणि सेमीसाठी पात्र. त्यानंतर गट क्रमांक 5मध्ये अपराजित जोडी चिमण्या आणि साई सुट्टा निकाल घेऊन गाडी सेमीसाठी पात्र. त्यानंतर फॉर्च्युनरचा मानकरी सर्जा आणि शंभू सुट्टा निकाल घेऊन गाडी सेमीसाठी पात्र. त्यानंतर मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील बॉस सुंदर आणि वजीर घरचा साज पब्लिकने पळून गटपास झाला आणि सेमीसाठी पात्र. त्यानंतर बिनजोडचा बेताज बादशाह मथुर 1001 आणि साखरवाडीचा बावऱ्या या गाडीने देखील सुट्टा निकाल घेऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली. तर नक्कीच या सर्वांना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चला मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स आहे भन्नाटच्या नवीन व्हिडिओमध्ये.